ऐतिहासिक काळात भारतात पाणी साठवण्यासाठी म्हणजे जलसंधारणासाठी एक उत्तम सुविधा विकसित करण्यात आली होती. हजारो छोट्या मोठ्या गावांमधील या सुविधेचं नाव बारव. आश्चर्य वाटलं ना नाव ऐकून? बारव म्हणजे पायऱ्यांची विहीर. भारतातील प्रगत स्थापत्यशास्त्राचा हा एक उत्कृष्ट नमुना.
जगभरात जलसंधारणाचं महत्त्व आजही अनन्यसाधारण असंच आहे. आपल्या देशात गेल्या 100 वर्षांपासून पाणी पुरवठा व्यवस्थेचं स्वरूप बदलत गेलं आणि बारव या उत्तम व्यवस्थेकडं आमचं खूप दुर्लक्ष झालं.
बारवचं महत्त्व लक्षात घेऊन लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बारव पुनरुज्जीवन आणि पुनर्वापर प्रकल्प सुरू करण्यात आलाय. हा प्रकल्प हाती घेतलाय पुण्यातील Sevavardhini या स्वयंसेवी क्षेत्रातील अनुभवी संस्थेनं.
ऐतिहासिक काळातील बारवांची स्वच्छता आणि थोडीफार दुरुस्ती केल्यास त्या पुन्हा वापरात येऊ शकतील. त्यामुळं गावांना पाणी मिळू शकेल आणि ऐतिहासिक वारसा देखील जतन होईल, हे लक्षात घेऊन हा प्रकल्प सेवावर्धिनीनं कार्यान्वित केलाय.
महाराष्ट्रातील 100 बारवांचं काम पूर्ण करून त्यांचं लोकार्पण करण्याचा संस्थेचा संकल्प आहे. लोकमाता अहिल्याबाई होळकर यांनी देशभर अनेक बारव बांधल्या. महाराष्ट्रात असलेल्या त्यातील काही बारवांचंही पुनरुज्जीवन या प्रकल्पात केलं जातंय.
सिंधू संस्कृतीपासून भारतात बारव बांधण्याची कला आहे. कमी होणाऱ्या पाणी पातळीपर्यंत पोहोचण्यासाठी विहिरीच्या तळापर्यंत पायऱ्या बांधलेली विहीर म्हणजे बारव.
जेजुरी येथील अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या बारव स्वच्छतेच्या कामानं सेवावर्धिनीनं या प्रकल्पाचा प्रारंभ केला. या बारवच्या स्वच्छतेनंतर पाणी तपासणी करण्यात आली आणि हे पाणी पिण्यायोग्य असल्याचा शासकीय प्रयोगशाळेचा अहवाल आला. जेजुरी नगर परिषदेतर्फे आता हे पाणी जेजुरीकरांना पिण्यासाठी पुरवलं जातं.
जेजुरीतील बंगाली आणि जानाई कुंड या दोन बारवांचं तसंच शिरूर तालुक्यात धामारी गावातील वाघेश्वर बारवचं काम पूर्ण झालंय. बारामती तालुक्यातील सुपे गावात आणि शिरूर तालुक्यातील करंजावणे तसंच कडेपठार पायथा, फकीराची बारव जेजुरी या बारवांचं कामही प्रगतीपथावर आहे.
दुर्लक्षित असलेली बारव किंवा विहिरीचं पुनरुज्जीवन करताना सुरुवातीला तिथे वाढलेली झाडं झुडपं काढून जागा स्वच्छ केली जाते.
माणसांनी केलेला कचरा, प्लास्टिक काढलं जातं. भिंतीवर साचलेलं शेवाळं लोखंडी तारेच्या घासणीनं घासून भिंती स्वच्छ केल्या जातात. खालचा सगळा गाळ काढून तो वर आणून दूरवर नेऊन टाकला जातो. गाळ साचून बुजलेले झरे त्यामुळे मोकळे होतात आणि हळूहळू पाणी सुटायला सुरुवात होते. त्याच पाण्यानं विहिरीचा तळ, तिथली माती आणि शेवाळं घासून तो भाग स्वच्छ केला जातो.
विहिरीतल्याच पाण्यानं विहिरीचा तळ दोनदा किंवा तीनदा पूर्णपणे स्वच्छ केल्यानंतर झऱ्यांचा प्रवाह 100% मोकळा होतो. अगदी प्रचंड मोठी असलेली बारवसुद्धा पूर्णपणे भरून जाते आणि ते पाणी शुद्ध स्वरूपात पिण्यायोग्य होतं. त्यानंतर सर्व प्रकारच्या पाणी तपासण्या केल्या जातात. अशा प्रकारे दुर्लक्षित झालेली बारव केवळ पुनरुज्जीवित होते असं नाही, तर ती 100% उपयोगातही येते.
जलसंधारणाचं एक प्रभावी साधन म्हणून या प्रकल्पाकडे पाहायला हवं. आपणही या प्रकल्पाला शक्य ते सर्व सहाय्य करून सेवावर्धिनीच्या या महत्त्वपूर्ण कार्यात अवश्य सहभागी व्हा.
Sevavardhini स्वयंसेवी संस्थांची विश्वासार्ह सहकारी.
Sevavardhini, स्वयंसेवी संस्थांची विश्वासार्ह सहकारी.
देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखें। देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखें।